नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण डाळशेवगा मिक्स डाळशेवगा करणार आहे. तर त्यासाठी ही एक वाटी मी तुरीची डाळ घेतलेली आहे, एक 4 चमचे आहे आणि नंतर अर्धी वाटी मसूरची डाळ आहे. ते हे आपण छान धुवून घेणार आहे 2 पाण्याने. तर डाळ आता छान आपण धुवून घेतली आहे 2 पाण्याने. याच्यानंतर आपण याच्यामध्ये हळद टाकणार आहे थोडीशी, नंतर हिंग चिमूटभर आणि थोडंसं तेल टाकणार आहे, म्हणजे छान आपली खमंग शिजते पण आणि उतू येत नाही डाळ. आणि याच्यानंतर पाणी टाकून घेणार आहे आपण 1 ग्लास आणि याला छान आता 2 शिट्ट्या करून घेणार आहे मी. तर आपल्या ह्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण हे शेवग्याची शेंग घेतलेले आहे. एक 4 ते 5 शेवग्याच्या शेंगा आहेत, असं छान असं साल काढून अशा कट करून घेतलेल्या आहेत. तर आपण आता हे शिजायला टाकणार आहेत, फोडणी देऊन थोडंसं वाफवून घ्यायचं. तर त्यासाठी कढई ठेवली, कढईमध्ये करणार आहे. याच्यामध्ये मी तेल टाकून घेते 2 चमचे. तर तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान एकदम तडतड आवाज आला पाहिजे, फोडणी छान बसते. नंतर तितकेच जिरे पण टाकणार आहे. आणि याच्यानंतर आपण एक कांदा घेतलेला आहे छोटासा, तो टाकून घेऊ. छान 2 मिनिट आपण याला भाजून घ्यायचा आहे कांदा. आणि याच्यानंतर थोडासा लसूण घेतलेला आहे, एक 5-6 पाकळ्या ठेचून घेतलेला आहे, तो पण टाकून घेऊ. आणि त्यालाही कांद्यासोबतच आपल्याला 2 मिनिट चांगलं तळून घ्यायचं आहे. कांद्याचा थोडा कलर आपला आता बघा चेंज झालेला आहे आणि लसूण पण छान गुलाबी कलर आलेला आहे. त्यावेळेला आपल्याला 2 हिरवी मिरची टाकायची आहे. हिरव्या मिरचीमुळे छान सुगंध येतो, त्यामुळे हिरवी मिरची टाकायची. आणि मसाल्यांमध्ये आपल्याला एक कांदा लसूण मसाला आहे 1.5 चमचा, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि धने पावडर 1 चमचा आहे. ते आपण सगळं टाकून घेणार आहे याच्यात. आणि छान तिखट आपलं भाजून घ्यायचं आहे एकदम सुगंध सुटेपर्यंत. आणि याच्यानंतर लगेच आपण टोमॅटो टाकणार आहे. एक टोमॅटो आहे गावरान, तर आता याच्यात थोडंसं आपण मीठ टाकणार आहे, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होतील आपले. चवीनुसार मीठ टाकायचं आणि फक्त 1 मिनिटभर आपल्याला याला परतून घ्यायचं. छान सगळे मसाले आणि कांदा टोमॅटो छान मिक्स झालं पाहिजे. आणि टोमॅटो नरम झाल्यानंतर हे आपण शेवग्याची शेंग जी धुवून घेतली होती सोलून ते टाकणार आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं याला पण, म्हणजे पूर्ण मसाले आपल्या शेंगाला लागतील आणि शेंग मस्त एकदम चविष्ट लागेल खाते वेळेस. आणि गॅस आपल्याला मंद ठेवायचा आहे आणि याच्यावर आपल्याला झाकून ठेवून 5 मिनिट छान आपल्याला हे वाफवून घ्यायची शेंग. तोपर्यंत आपलं कुकर पण थंड होते. 5 मिनिट झालेला आहे. छान आपले आता शेंग एकदम नरम झालेले आहे. बघा मस्त एकदम सुगंध सुटला. तर आपण आता डाळ घोटून घेऊ. डाळ पण छान आपली मऊ झालेली आहे बघा. तर आता हे आपण टाकू याच्यामध्ये डाळ. मस्त. तर थोडंसं रश्श्यासाठी मी गरम पाणी सोडून घेते याच्यामध्ये. तर छान आता उकळी आलेली आहे गरम पाण्यामुळे. आता यावेळेला आपण कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि मस्त गरमागरम एकदम भाकरी किंवा चपाती किंवा भातावर एकदम मस्त आपली डाळ वांग्याची ही वेगळी रेसिपी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही आगळी वेगळी अशी मिक्स डाळ आणि शेवग्याची भाजी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.